आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी वीर योद्धा संघटनेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते, सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काम आहे. नुसतं लातूरच नाही तर महाराष्ट्रभर त्यांचं खूप नाव आहे. आपण त्यांना विचारूया की एवढं सर्व करत असताना देखील त्यांनी स्वतःचं आरोग्य खूप जपलेलं आहे. तुम्ही बघू शकता की त्यांचं फिटनेस एखाद्या ॲक्टरसारखं आहे. आपण त्यांना विचारूया फिटनेसचा राज काय.
सर्व माझ्या बांधवांना माझा वंदे मातरम. खरं तर माझं आरोग्य माझी जबाबदारी हे स्लोगन खरंच अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आमचे ज्येष्ठ मित्र संजयजी राजूळ यांचा सातत्याने प्रयत्न असतो की बाबा सर्व देशवासियांचं आरोग्य हे सदृढ राहिलं पाहिजे, मजबूत राहिलं पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे. ही संकल्पना खूप चांगली आहे. पण त्यापेक्षाही पुढे जाऊन मला हे सांगावंसं वाटतंय की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना कुणाला ना कुणाला आदर्श मानत असतो. महापुरुष असतील, क्रांतिकारक असतील, या हिरो हिरोईन असतील, असा एकही व्यक्ती नाहीये जो की माझं आरोग्य माझी जबाबदारी म्हणून त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत केलं नाहीये. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आपल्या पेशव्यांपर्यंत कुणालाही बघितलं तर ते सर्वच माझं आरोग्य माझी जबाबदारी हे सांभाळत होते. त्यांनी हिंदवी स्वराज्यासारखं बल्लाढ साम्राज्य उभा केलं, रयतेला न्याय दिला. हे कधी होऊ शकलं? त्याचं स्वतःचं आरोग्य हे चांगलं असलं की आपण इतरांना न्याय देऊ शकतो. तुम्ही कुठलाही क्रांतिकारक बघितलात, तुम्ही अगदी शेवट मदनलाल धिंगरांपर्यंत जरी बघितलात तरी तुम्ही सगळ्या क्रांतिकारकांना दिसेल तुम्हाला, म्हणजे वासुदेव बळवंत फडके असतील, आपले लाला लजपतराय असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, ह्या सर्व क्रांतिकारकांनी माझं आरोग्य माझी जबाबदारी ही प्रथमतः स्लोगन स्वतः उपयोगात आणलेला आहे. कारण की खरं पाहता आपण काय वाचतो यापेक्षा आपण किती अंमलात आणतो याला फार महत्व आहे. उगाच कुणीतरी काहीतरी, आपण किती रोज रील्स बघतो, किती व्हिडिओ बघतो, आरोग्याच्या ह्या व्हिडिओ बघतो बेडवरती झोपून, पण ते अंमलात किती आणतो आपण, ते सकाळी उठून आपल्या स्वतःवर त्याचा प्रयोग किती करतो हे खूप महत्वाचं ठरतंय. त्याच्यामुळे मला माझ्या सर्व बांधवांना सांगायचंय, आपलं आरोग्य मजबूत राहिलं तर आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या शहराचा, आपल्या देशाचा विकास करू शकतो. म्हणून माझं आरोग्य माझी जबाबदारी या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे, स्वतःवरती ते काम केलं पाहिजे.
आदरणीय सर, आपण एवढं बिझी शेड्यूलमध्ये असताना देखील वेळ कसं काढता? हे सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आपल्या दे- आपल्या देशवासींचा, लोकांचा वेळच मिळत नाही व्यायामला असं म्हणतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
वेळ मिळत नाही हे फक्त एक कारण, म्हणजे एक आपल्या नाकारतेपणाचं गाडगं लोकांच्या मस्तकी फोडणे हे त्याचं एक कारण असू शकतं. वेळ मिळत नाही असं काहीच नाहीये. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या सात ते आठ तासाची पुरेशी झोप पुरेशी आहे. आपण किती जरी काम केलं तर वेळेवरती जेवण केलं पाहिजे आणि वेळेवरती झोप घेऊन वेळेवरती उठलं पाहिजे. जर एखाद्याला चांगला सूर्योदय पाहायचा आहे तर त्यानं सूर्योदयाच्या आधी उठलं पाहिजे. हेच एक एकमेव संदेश सांगू शकतो मी यावेळी.
अं, आपण दररोजच्या व्यायामला येता, व्यायाम केल्यामुळे तुम्हाला दिवसभरातली एनर्जी कशा पद्धतीने मिळते?
शंभर टक्के दैनंदिन व्यायाम केल्याने एक म्हणजे इतर तुलने व्यक्तीच्या तुलनेमध्ये दहा पाऊंड ऊर्जा दैनंदिन व्यायाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये असते. हे मी बालपणापासून आमच्या आर्य समाजच्या माध्यमातून हे शिकलेलो आहे. आणि खरंच मी एक व्यायाम शिक्षकही राहिलो. दोन हजार दोन ला वनश्री महोत्सवमध्ये आपले दिलीपराव देशमुख साहेबांच्या हस्ते आम्हाला व्यायाम शिक्षक हा पुरस्कार दिला गेला. तेव्हापासून आम्ही या सातत्याने या याच्यामध्ये जनजागृती करतो, सांगतो. आणि खरंच तुमचं आभार व्यक्त करतो संजयजी राजोळे साहेब, तुम्ही खरंच एक चांगली संकल्पना, या व्हिडिओचा या ह्याचा उद्देश दुसरा काही घेऊ नये कोणी, त्यांचा एक स्वच्छ उद्देश आहे की माझं आरोग्य माझी जबाबदारी या माध्यमातून जे त्यांना ते ज्ञान प्राप्त झालंय ते सर्व देशवासियांनी ते अंमलात आणावं आणि आपलं कुटुंब सुरक्षित करावं, आपण सुरक्षित राहावं, हे याच्या मागली संकल्पना आहे.
खरंच खूप खूप धन्यवाद. तुम्हाला बघल्यानंतर असं वाटतं की सामाजिक क्षेत्रात आणि त्यासोबत स्वतःचं फिटनेस खूप चांगला आहे आणि हे खरंच एक आदर्श आहे. मला एकच विनंती करायचं आहे की जे यंग पिढी आहे, तुमच्या माध्यमातून सर्व यंग पिढीला एक लोक सर्वजण या ठिकाणी येऊन व्यायाम करावं एवढं सांगून जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.